चला चला मंडळी, चला चला मंडळी, मंडळी लवकर या. चप्पल पडली, चप्पल पडली इथे कौशलची. चला मंडळी, चला पटापट या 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 या, हळू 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 हळू. चला चला, आपलीच गाडी आहे, चला. यांनी ट्रेन बुक केली असं वाटते यांना, पण असं काय नाहीये. ट्रेन संध्याकाळी आली म्हणून ती खाली चालली आहे.
तर काय, आम्ही खूप मेहनतीने ट्रेन मध्ये चढलेलो आहे. बॅगा लय जड आहेत, तरी पण आम्ही चढलो.
काय नाही चढले का, बरोबर आहे सगळी.
आम्ही लय बेकार माणसं, आम्ही कशालाच नाही घाबरत.
आम्ही लय बेकार आहे हो. सगळी अशी बसलेत.
चला उतरा.
आणि अशा पद्धती ही आमची माणसं. मी आहे जा, मी आणते. बघू बघू कशी दिसते बघू. हा बघितलं कशा लगेच आता वसुली सुरू केली आहे पप्पांनी. पैसे काढ पैसे. आणि आमच्या सोबत चक्क चक्क चाळीस लोकांचा ग्रुप आहे आणि दहा मुलं आहेत त्याच्यामध्ये. सो आम्ही पन्नास लोक आहेत त्याच्यामध्ये. चला चला तर मग आपण निघूया सगळे. काय
तुम्ही आमचा नाद करू नका, आम्ही लय बेकार आहे, आमचा नाद करू नका.
आम्ही काय
बघा पब्लिक बघा, आई बघा, आई बघा.
चंद्रभागच्या तीरी ग, होईनाद हरी हरी ग, तल्लीन यो करी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, VITHU RAYACHI NAGARI नगरी ग, VITHU RAYACHI NAGARI नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी विठूची विटेवरी विटेवरी ग, अशी पंढरी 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 ग, VITHU RAYACHI NAGARI नगरी ग.
खूप जास्त गर्दी आहे.
झाला वाटतं याचा खाऊन. तो चालू आहे तुझा. ए दात बघू, दात तुझा. ए दात दाखव. ए दात दाखव. ई ई का ई.
कुपन भाजी काय? कुपन मग खायचे काय? कुपन मग खायचे.
मृदुंग टाळ सांज सकाळ, नामात तुझ्या रमतो, भरून आल कसा आभाळ, नामघोष तुझा घुमतो. हे मृदुंग टाळ सांज सकाळ, नामात तुझ्या रमतो, भरून आळ कसा आभाळ, नामघोष तुझा घुमतो. अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, नेल देवाच काल बीन तुळशी माला ग, पंढरी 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 ग VITHU RAYACHI NAGARI नगरी ग अशी पंढरी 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 ग VITHU RAYACHI NAGARI नगरी ग.
तुमचं दर्शन आजच्यात काय होत नसतो. नाही, तुमचं दर्शन आज काय होत नाही. आई शपथ. ओय बापरे, इथे तर पूर्ण शेड. म्हणजे याच्या मागे पण एक लाईन आहे काय?
कशी इकडं
पांडुरंग देव विठ्ठल झाला वेडव सकुव विठ्ठल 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 व पांडुरंग देव विठ्ठल झाला वेडव सकुव विठ्ठल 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 व कशी दिली गोपाळे पुरावेरी याची पारख कोणी केली वय सकुव पारख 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 व आनंदी आनंद होते.
आई नाच, आई आई नाच.
ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. Hello, hi hi.
Hello, hi Hi. आम्ही आता आलेलो पंढरपूर मध्ये.
अच्छा, आता आलो ना आपण, चाललोय आता. आपला झाला चार दिवसाचा प्रवास झाला. ए बोलते आता पंढरपूरला आलोय, आता परत चाललोय पंढरपूरला आता.
पंढरपूर स्टेशनला आलो आता. आता आम्ही रवाना होतोय.
हा अच्छा, हा
दादर एक्सप्रेस, सातारा एक्सप्रेस.
हा,
काय रे?
पंढरपूर सातारा एक्सप्रेस. आई बरी आहेस ना? बरी आहेस का आई? आई बोलते काय बोलू आता मी. तू बरी आहेस ना तनू?
सावकाश होतो जरा, लूज मोशन आहे. इथं फोटो डिलीट केला बोल.
हा, कोणी डिलीट केलं?
इनी इनी बघा फोटो काढलं, ते फोटो डिलीट केला.
अरे तुम्ही आहेत काय ते? हॅलो, हाय कर. नेहमी फोन मध्ये घुसलेले असते का? कमी कर, कमी कर जरा.
तिला नाचायला लागतं जास्त, आता सांगते ना.
हम्म, इथे पण आपण लगेच स्पीकर लावू, पण मारतील लोक, लोक मारतील. हा काय तरी पण कसं वाटलं तुम्हाला, तुम्ही सांगा ना.
मस्त मजा आली, फुल एन्जॉय.
हा एकदम.
असे सगळ्यांची कॉमेडी बोलता कोणी खाताना
हा हा, तू बोल ना मग, तू बोल ना, मी व्हिडिओ काढतो ना.
आता.
आका इथे शेंगदाणे आणि चणे खाण्यामध्ये मग्न आहे.
हो हो या तुम्ही चणे शेंगदाणे खायला, पण थोडे जरा नॉर्मल जरा नरम झाले तर आम्ही खातोय.
हा हा,
काय करणार,
नरम झालेत पण खायला घेतलेत, कारण कसं आता सगळं आता संपवायला घेतलंय, जे काढलंय ते सगळं संपवायला घेतलंय.
इच्छा झालेली आहे. हे अशी काय होतं कोपऱ्यावर
बरं जे आका बघ इथे, हे बघ आका, बरी आहेस ना?
हो बरी आहे बरी.
कुठे गेलती तू?
आलो पंढरपूरची, चाललो घरी.
चालली का आता? घरी चालली आता. दर्शन कसं झालं?
छान.
छान झालं.